तर मित्रांनो, माझं नाव रवींद्र घोरपडे. मी इथं आजन आजन अंजनापूरमध्ये आलेलो आहे, कोपरगाव तालुक्यात. हे दादांचे क्षेत्र त्यांनी हे दाखवलेलं आहे, भरपूर लांब आहे, अडीच एकर क्षेत्र आहे. तर आपण पाहू याच्यामध्ये त्यांचे चार बोर आणि पाचवी विहीर झालेली आहे, पाणी नाही लागेल.
नाही पाणी.
तर पाहू आता यांना एक शेवटचा पॉईंट द्या द्यायचा आहे आपल्याला, तर पाहू त्याला किती लागतं काय. दादा तुमचं नाव गाव सांगा.
माझं नाव गणेश मुरलीधर गव्हाणे, अंजनापूर.
चालेल. तर तुमची एक विहीर किती विहीर एक झाली ना?
माझे चार चार पॉईंट झाले, ते पूर्णपणे फेल आहे.
हां, आणि विहीर हां
आणि आता एक विहीर झाली, ती पण फेलच आहे अजूनपर्यंत.
चालेल चालेल. तर पाहू आपण दादा तिथं एक पॉईंट दाखवतो इथून त्या बाबळीच्या अलीकड बरं का.
चालेल चालेल. हां, बाबळीपर्यंत. हां
तर तिथं गेल्यावर तुम्ही मला सांगा तिकडून आता इक इकडून दाखवला होता म्हणून बरं का.
इ हा हा इथून दाखवला ना पॉईंट तिकडं.
हां, तर तिथं गेल्यावर आपण चेक केल्यावर तुम्ही सांगा, इथून आपण गाडीतून उतरल्यावर इथूनच आपण दाखवलेलं आहे म्हणून.
चालेल. हा हा इथून ब हा इथूनच दाखवला. हा
हां चल दादा, पॉईंट कुठं दाखवलाय?
पॉईंट इथं दाखवला.
कुठं ही तार ठेवली ती?
ही तार आहे इथं.
हां इथं ना, बरोबर.
हा
चालेल. हे बघा मित्रांनो, ज्वारीचं रान आहे. या ज्वारीच्या रानामध्ये लोकेशन पहा. लोकेशनला काय होतं पाहू आता. तुमच्या पाख्या पकडून घेतो.
हा
ही एक पाखी, ही अशी एक रेष वडली, ही अशी एक रेष वडली. परत पुढं चाललं, इथं एक पाखी, परत अशी एक रेष वडली, परत पुढं चाललं, त्या बा ती क्रॉस मारले तिने, ती पाखी इकडं. परत पुढं चाललो, इकडं ही अशी पाखी, ही ही आणि ही पाखी एकच, ही आणि ही पाखी एकच, ही ती व्यवस्थित धरा बरं.
हा
ही आणि ही पाखी एकच, ही आणि ही पाखी एकच. आणि हा पॉइंट दाखवतो ना, दिसतं.
हा पॉइंट आहे, हा पॉइंट. चाल, केली ना सुरुवात? उतरायचं नाही बरं का, उतरू नका, मी म्हणत नाही तोपर्यंत.
नाही नाही
आता तुम्ही डावीकडे फिरता, डावा हाताकड. उतरायचं नाही हा, किती काही झालं तर उतरू नका.
नाही नाही.
आता तुम्ही डावीकडे फिरून राहिले, आता तुम्ही थांबता ना आता आणि उजव्या हाताला फिरता. फिरव त्यांना उजव्या हाताला, पाणी असेल तर. हां, थांबव आता त्यांना, थांबव आणि डाव्या हाताला फिरव, डाव्या हाताला फिरव त्यांच्या, ते जे दादा बसले त्यांच्या डाव्या हाताला थांबव, थांबव, उजव्या हाताला फुल फिरव, फुल जोरात फिरव, फुल पाणी पाणी असेल तर फुल फिरव, दाखव त्यांना फुल पाणी असेल तर दाखव. थांबूच नको, थांबू नको, फिरवीत राहा जोरात, जोरात फिरव, अजून जोरात फिरव. मगाशी फिरवलं त्याच्यापेक्षा जोरात फिरवून दाखव, दाखव त्यांना, फिरव फिरव फिरव, येशूच्या नावात फिरव, फिरव फिरव, येशूच्या नावात फिरव आणि थांबव, थांबव आणि डाव्या हाताला फिरव, फिरव डाव्या हाताला. बस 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 झालं, बस झालं. दादा इकडं बघ, मी जे बोललो तसंच झालं का तुम्ही मनाने केलं?
हा. हे हा, हा. नाही नाही, माना नाही नाही केलं.
अक्का तिकडून
व जिकडं फिर म्हणलं का तिकडंच फिरलं ते आणि चांगलं फिरलं.
न नक्की ना?
हा हो, शंभर टक्के फिरलं.
खोटं नाटक आहे आहे का?
नाही, खोटं नाटक नाही काहीच.
खोटं नाही ना?
खोटं नाही, काहीच नाही. एकदम अं, तुम्ही जसं सांगितलं तसंच फिरलं ते काय बा त्याच्यात हे नाही.
हे बघा, हे बघा मित्रांनो, हे दादा काय हे समजदार दा आहेत, त्यांना काय असं शिकवलेलं नाही मी काही, का असं बोला किंवा काही, जे असतं तेच खरं बो असतं.
हा हा हा, जे खरं आहे तेच.
दादा खरंच तुम्हाला असंच फुल जसं मी बोललो तसंच फिरत होतं ना?
शं शंभर टक्के याच्यात काहीच बदल नाही. मी जस जसं म्हणत होते ना तुम्ही तसंच फिरलं ते.
हा नक्की ना.
हा, नक्की नक्की.
हा, तर जे भेटन ते परमेश्वर.
हा
रवींद्र घोरपडे पॉइंट देतात, पाणीचा पॉ पाणी कोण देतं?
हा,
परमेश्वर.
परमेश्वर देतो.
त्याच्यामुळं कोणावर नाराज व्हायचं नाही हा दादा.
नाही नाही, नाराज नाही, नाही काहीच नाराज.
हे शेवट आणि पहिला आणि शेवट समजायचा, परत कुणी जर दाखवीत असलं तर करू नका हा.
शेवट शेवटचं. हा हा, तरी नाही मारायचं. हा हा, चालेल.
हां चालेल, धन्यवाद. हा चालेल. हे बघा मित्रांनो, आता हे उजवीकडे फिरायला लागलेत. उतरू नका बरं का दादा, उजवीकडे फिरवता ना?
नाही नाही. हा.
हा, उतरू नका, बॅलन्स घ्या एकदा, बॅलन्स राहू द्या. हा बरोबर. चालेल. आता ते तुम्हाला व उजवीकडे किंवा डावीकडे फिरवीन बरं का आता.
त्यांना डावीकडे फिरव. तुम्ही पुढच्या ने ना, ते जिकडं फिरते ना तिकडं चालायचं फक्त. हम्म, थांबव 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 थांबव. उजव्या हाताला फिरव त्यांच्या, उजव्या हाताला फिरव, उजव्या हाताला फिरव. त्यांच्या जे उभे आहेत त्यांच्या उजव्या हाताला फिरव, फिरव फिरव फिरव. जोरात फिरव, जोरात फिरवून दाखव एकदा. जोरात फिरव, फिरव, फिरवीत राहा, थांबू नको, फिरवीत राहा, फिरवीत राहा, जोरात फिरव, फिरवीत राहा. येशूच्या नावात फिरव, फिरव येशूच्या नावात. पाणी लागलं तर परमेश्वरा तुम्हाला धन्यवाद देतो. येशूच्या नावात फिरवा, फिरव येशूच्या नावात. बस झालं, बस झालं दादा. दादा खरंच झालं ना?
हा, खरंच जा, खरंच जा.
हां, नक्की ना? हां, विश्वासाने घ्या बरं का पाणी.
हो हो, वीस घ्या ना.
हां, चालेल. हं.